नमस्कार, नीतूज कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीचा येसूर मसाला कसा करायचा हे पाहणार आहोत. हा मसाला नॉनव्हेजच्या भाजीमध्ये खास करून वापरला जातो. त्यासोबतच काही व्हेज भाज्यांमध्ये देखील आपण हा मसाला वापरू शकतो. नॉनव्हेजच्या रश्श्याला एकदम छान अशी टेस्ट येण्यासाठी आणि योग्य तेवढा घट्टसरपणा येण्यासाठी हा मसाला केला जातो. तर हा मसाला योग्य प्रमाणात कसा करायचा आणि कसा वापरायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. त्यासोबतच चॅनल देखील subscribe करा. तर इथे सुरुवातीला मी चार चमचे जिरी घेतलेली आहे, ती आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. जिरी छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायची. जिरी सुरुवातीलाच घेतली कारण आपली कढई आता खूप जास्त गरम झालेली नाही आहे, त्यामुळे ही जिरी अगदी छान भाजली जाते. मसाला घेत असताना किंवा हे भाजत असताना जे पदार्थ लवकर करपले जातील किंवा त्याला भाजण्यासाठी खूप कमी हीट लागते असे पदार्थ आपण सुरुवातीला भाजून घेणार आहोत, ज्यामुळे आपली भाजणी अगदी छान होईल. भाजणी जर करपली तर भाजीला कडसर चव येऊ शकते, त्यामुळे भाजणी उत्तम झाली पाहिजे. तर आता इथे जिरे छान आपण भाजून घेतले. यानंतर यामध्ये पांढरे गावरान तीळ आपण भाजणार आहोत. हेच तीळ स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला भाजायचे आहेत. मंद गॅसवरती छान तडतड वाजेपर्यंत पांढरे तीळ आपण भाजून घेणार आहोत. हे तीळ मी एक वाटी इतक्या प्रमाणात घेतलेले आहेत. एकाच भांड्याच्या मापाने सर्व मी साहित्य घेतलेली आहेत. तुम्ही देखील तुमच्या घरातली एखादी छोटी वाटी किंवा डब्बा किंवा ग्लास असं काहीतरी मापासाठी घेऊन त्या मापाने हे सर्व साहित्य काढा. सर्वात शेवटी देखील पुन्हा मी तुम्हाला हे किती प्रमाण आहे ते सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व भाजणी कोणत्या प्रमाणात घेतली, कोणती भाजणी कमी घ्यायची आहे, कोणती भाजणी जास्त घ्यायची हे देखील समजेल. आता इथे आपले तीळ छान भाजून झालेले आहेत आणि आपण हे थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहोत. यानंतर आपण यामध्ये काही खडे गरम मसाले भाजून घेणार आहोत. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण आपण जो काही मसाला वापरणार आहोत, घाटी मसाला, काळा मसाला किंवा तुमचा जो घरगुती मसाला आहे त्यामध्ये देखील हे गरम मसाले वापरलेले असतीलच. जर ते वापरत नसाल तर तुम्ही यामध्ये काही खडे गरम मसाले वापरून घ्या, किंवा तुम्हाला जर गरम मसाल्याची पावडर वापरायची असेल तरी देखील हे गरम मसाले तुम्ही स्किप करू शकता. पण या मसाल्यांमुळे या येसूर मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते, इतका खमंग वास येतो की कशाचीही भाजी असू दे ती भाजी टेस्टीच होते. म्हणजे अगदी nonveg नाही, व्हेजच्या देखील काही रस्सा भाज्यांमध्ये हा मसाला तुम्ही वापरू शकता. तर हे अगदी छान आपल्याला भाजून घ्यायचेत. हे सुद्धा करपू न देता अगदी मस्त गरम करून घेतलेले आहेत. यासोबतच तुम्ही हिरवी वेलची देखील टाकू शकता. माझी इथे वेलची टाकायची राहिली होती, ती मी शेवटी टाकलेली आहे.
तर आता इथे आपण छोटी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे किंवा तुम्ही अर्धी वाटी मुगाची डाळ घेऊ शकता. तर या मुगाच्या डाळीला देखील मी स्वच्छ कपडाने एकदा पुसून घेतलेला आहे, कारण आपल्या डाळींना किंवा तांदळाला पावडर लावलेली असते. धुवून सुकवून देखील तुम्ही घेऊ शकता, पण इथे मी थोडंसं कापड, ओलं कापड घेतलेलं आहे आणि त्याने हे डाळ छान स्वच्छ पुसून घेतलेली आहे, ज्यामुळे त्याची पावडर कमी होऊ शकते. तर आता ही डाळसुद्धा आपल्याला मस्त खमंग वास येईपर्यंत भाजायची आहे. गॅस किंचित मोठा केला तरी चालेल. या आधीच आपण फक्त मंद गॅसवरच भाजलेला आहे, पण आता डाळ थोडीशी गार असते किंवा जाड पण असते म्हणूयात, त्यामुळे त्याला भाजण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. तर इथे आपण मीडियम गॅसवरती ही मुगाची डाळ थोडासा रंग बदलेपर्यंत आणि छान खमंग असा वास येईपर्यंत भाजायची आहे. काही जण यामध्ये उडीद डाळ देखील वापरतात, पण उडीद डाळीने कदाचित येसूर थोडासा चिकट होतो, चव तर छान येते. इथे तुम्ही एक दोन चमचे उडीद डाळ टाकली तरी चालेल, त्याचं प्रमाण फक्त कमी घ्या. यानंतर अर्धी वाटी धने आपण भाजून घेणार आहोत. धने, जिरे, काही गरम मसाले यामुळे खूप छान खमंग अशी टेस्ट येते. तर हे आवर्जून टाका, नाही टाकलं तर तुम्ही रेडीमेड धना पावडर देखील वापरू शकता, पण असे प्युअर किंवा ओरिजिनल धना पावडर आपल्याला हवी असेल किंवा त्याचा फ्लेवर हवा असेल तर या मसाल्यामध्ये अर्धी ते एक वाटी या प्रमाणामध्ये तुम्ही हा धना वापरू शकता. धने छान भाजून घ्यायचे आणि आपल्याला हे थंड करण्यासाठी काढायचे. यानंतर यामध्ये मी भाजणार आहे हरभरा डाळ. ही एक वाटी घेतलेली आहे. हरभरा डाळीला भाजण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागू शकतो. इथे आपण थोडासा गॅस वाढवून घ्यायचा आहे. डाळ करपणार नाही, पण ती व्यवस्थित भाजली जाईल अशी एकसारखी हलवत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. मस्त खमंग वास येईपर्यंत या डाळी जेवढ्या तुम्ही भाजाल तेवढी तुमची भाजणी छान होईल आणि तेवढा तुमचा येसूर मसाला देखील मस्त टेस्टी होतो. तर थोडासा भाजणीसाठी वेळ लागला तरीही चालेल, परंतु भाजणी अगदी छान आणि मस्त खमंग अशी भाजून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण तांदूळ घेणार आहोत. साधारणपणे पाऊण वाटी इतके तांदूळ मी इथे घेतलेले आहेत. हे तांदूळ देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. मूग डाळीप्रमाणेच हरभरा डाळ आणि तांदूळ हे दोन्ही देखील मी कापडाने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. धुवून सुकवू शकता, पण त्यासाठी थोडा जास्तीचा वेळ लागणार होता आणि हे मला झटपट करायचं होतं, त्यामुळे मी ते धुवून सुकवत बसले नाही. आता थंडीमुळे तेवढं ऊन देखील कडक नसतं. तर आता इथे डाळ तांदूळ देखील मस्त भाजून झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी आता आपल्याला भाजायची आहे ती म्हणजे बाजरी. तर इथे बाजरीचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे दोन वाट्या बाजरी आपण इथे घेतलेली आहे. छान स्वच्छ केलेली बाजरी घेतली आहे, ही देखील पुसून घेतली आहे, कारण आजकाल आपण बाजरी, गहू या धान्यांना सुद्धा पावडर लावतो. आता याच्यामध्ये आपण गहू वापरलेले नाही आहेत. बरेच जण गहू देखील घालतात, पण ते अगदी थोड्या प्रमाणात घालायचे आहेत. तर इथे ही बाजरी देखील छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळ, बाजरी, तांदूळ हे थोडे गार असतात, त्यामुळे ह्यांना भाजण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. तर मस्त खमंग वास येईपर्यंत आणि किंचित कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता हे जे काही साहित्य आपण घेतलेलं आहे ते सर्व छान भाजून घेतलेलं आहे. इथे आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते पुन्हा एकदा सांगते. छोटी अर्धी वाटी जिरे, एक वाटी पांढरे तीळ, अर्धी वाटी मूग, एक वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी तांदूळ, अर्धी वाटी धने, काही खडे गरम मसाले आणि दोन वाट्या बाजरी. हे सगळं आपण छान भाजून घेतलेलं आहे. हे आपल्याला अगदी छान थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर मिक्सरवर याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही गिरणीवरून देखील दळून आणू शकता, पण ते साधारणपणे कमीत कमी एक किलो तरी व्हायला पाहिजे, तेव्हा गिरणीवरून तुम्हाला ते दळून देतील. आता ही जी भाजणी केलेली आहे ती मी माझ्याकडे वजन काटा आहे त्यावर मोजली तर साडेसहाशे ग्रॅम इतकी बसली आणि याच्यापेक्षा जास्त करायला पुन्हा सगळंच प्रमाण वाढवावे लागेल, त्यामुळे ही मी मिक्सरवरच बारीक करणार आहे. तर आता ही तयार झालेली भाजणी आपण छान थंड होऊ द्यायची आहे. त्यासाठी हे सर्व मिक्स करणार आहे आणि व्यवस्थित पसरवून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली ही भाजणी अगदी छान थंड होईल आणि मिक्सरवर तीन ते चार वेळा थोडं थोडं घेऊन हे आपल्याला वाटता येईल. इथे मी या चार पाच वेलच्या टाकत आहे. बाजरी काढल्यानंतर ही कढई गरमच होती, त्यामध्ये या वेलची मी थोडा वेळ ठेवल्या आणि मस्त गरम झाल्यानंतर यामध्ये टाकलेल्या आहेत. तर आता हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. इतका खमंग या भाजणीचा वास येतो आहे ना की आपली रस्सा भाजी किंवा कोणतीही भाजी चविष्टच होणार यात काहीही शंका नाहीये. तर आता मिक्सरवर हे आपल्याला छान बारीक करून घ्यायचे. अगदी मैद्यासारखं बारीक पीठही करायचं नाही किंवा खूप जाडसरही ठेवायचं नाही. आपली रस्सा भाजी परफेक्ट घट्ट होण्यासाठी आपण हे करतो आहोत. जर खूप बारीक तुम्ही पीठ केलं तर ते तळाशी सेटल होतं आणि मग प्रत्येक वेळी आपल्याला ते हलवावं लागेल किंवा तळाला चिकटेल, त्यामुळे असं छान कणीदार पीठ करायचं आहे आणि म्हणूनच याला कणी मसालासुद्धा म्हणतात, सुक्कं वाटण म्हणतात किंवा भाजकं वाटण देखील म्हटलं जातं. तर हा येसूर मसाला एकदा सर्वांनी नक्की ट्राय करा. एवढ्या मोठ्या प्रमाणात करायचा नसेल तर तुम्ही अगदी दोन दोन चमचे सर्व साहित्य घेऊन करू शकता. दोन चार चमच्यांच्या प्रमाणात जर केलं तर तुमच्या दोन तीन भाज्या तरी नक्की होतील, कारण साधारणपणे एक किलो चिकन किंवा मटनसाठी हा येसूर मसाला आपण तीन चमचे जरी वापरला तरी अगदी छान परफेक्ट असा रस्सा होतो आणि बाजरीच्या भाकरीसोबत जास्त आवडीने हा रस्सा खाल्ला जातो. एक नंबर असा हा रस्सा होतो. तर इथे मी चाळणीच्या साहाय्याने हे चाळून घेतलेलं आहे, म्हणजे जे जाडसर राहिलेलं आहे ते पुन्हा आपल्याला व्यवस्थित बारीक करून घेता येईल. तर याच पद्धतीने सर्व भाजणी आपण वाटून घेतलेली आहे आणि इथे भाजका मसाला आपला तयार आहे.
तुमच्याकडे या मसाल्याला काय म्हणतात, वेगळं काही नाव असेल तर ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. येसूर मसाला तर तयार झालेला आहे, पण तो वापरण्याची योग्य पद्धत माहीत असेल तरच त्याची टेस्ट येते. तर हा मसाला तुम्ही तुमचा जो कांदा लसूण खोबऱ्याचा मसाला आहे किंवा जी ग्रेव्ही आपण बनवतो त्यासोबत थोडासा परता किंवा थंड पाण्यामध्ये मिक्स करून देखील तुम्ही हा नंतर मसाल्यामध्ये टाकू शकता. आणि मग त्यावर गरम पाणी किंवा आपलं नॉनव्हेजसाठीचं जे काही स्टॉक काढलेला असेल तो स्टॉक आपण त्यामध्ये टाकू शकतो. हा तयार मसाला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवलात तर अगदी बाहेरसुद्धा तो दोन तीन महिने छान राहतो आणि फ्रीजमध्ये आणखी काही दिवस तो टिकू शकतो. तर असा हा मसाला नक्की करून पहा आणि तुमच्या नॉनव्हेजच्या भाजीला कशी टेस्ट आली ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. त्यासोबतच काळा मसाला, घाटी मसाला याच्या देखील रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या देखील एकदा अवश्य पहा. म्हणजे तुमच्या रेग्युलरच्या भाज्या आणि अशा खास नॉनव्हेजच्या भाज्या देखील अगदी परफेक्ट आणि टेस्टी होतील.